पाय वाटणी आनंद नेला वाऱ्यात हसनाचुनी, गोदडीच्या रंगात स्वप्ने सजली खट्याळ ओणे दुनी. हातात नांगर मनात आभाळ, नाही म्हंटल तरी गाव भावकीचा धार. मातीच देण मोलाच मन सोन्याच लय खास. मातीतली माणसं आम्ही, मातीतली माणसं, मातीतली माणसं आम्ही, मातीतली माणसं, मातीतली माणसं आम्ही, मातीतली माणसं.
वहिनी, अ वहिनी, वहिनी.
पाटील, अहो या की.
हो, रामभाऊ आहे का? आला का नाही अजून?
आलेत की. अहो आज जरा लवकरच आलेत.
लवकर का हो?
शेतात काही मनच लागेना असं म्हणत होतं बघा.
अहो वहिनी, त्या बँकेचं नोटीस आलंय ना त्याला, त्यामुळे ती तसं वागतंय बरं का.
अहो पण मी सगळं समजून सांगितले की त्यांना.
तुम्ही त्याला बाहेर बोलवा, मी समधी सांगतो समजून.
अहो पण ते कुठं आहेत घरात? आत्ताच बाहेर गेलं.
हा, अहो कशा त्याला एकट्याला बाहेर जाऊन दिला तुम्ही?
आता मला म्हटलं तुमच्या कानावर सगळं घालतो म्हणून सोडलं एकट्याला.
अहो पाटील, आता करायचं तरी काय?
करायचं काय म्हणजे? हुडका त्याला, चला.
अहो पण मी पण येते तुमच्यासोबत.
अहो नको वहिनी, तुम्ही घरीच थांबा. पोरं घरी याची वेळ झाली. उगाच गेल्या वेळच्या सारखा गावात कालवा व्हायला नको. आणि हो, तो जर घरी आला तर आम्हाला ताबडतोब फोन करा तेवढा. चल.
अहो पण.
अहो कशाला काळजी करताय तुम्ही? आम्ही निघालो ना त्याला आणाय, त्याला घेऊनच परत येतोय बघा. चला. अरे नाना, रामभाऊ इकडे गेले आणि दिसलं का कुठं?
काय इकडे तर काय दिसलेलं नाही. काय नाही बरं का, पलीकडनं जर गेले असले तर काय सांगता येईल.
आला आप्पा, काय अंदाज काय?
नाही, इकडे सकाळपासून काय माणूस दिसला नाही भाऊ.
पाटील, असं करू पुढं रानात बघून.
चालतं, चला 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 लवकर. हा यार रामभाऊचं का नाही? हा? बोला.
अरे पण ते बोलत पण नाही रामभाऊ, का ते कशी काय नाही हा मग थांब, थांब,
बोललं पाहिजे.
हो.
हो, थांब, थांब, थांब.
रामभाऊ दिसलं का? नाही बाबा. हा, इकडं कुठे हे काय का नाही?
दिसलं का?
नाही नाही नाही.
नाही.
हो, चला बघूया पुढे. चला.
काय अवघडच आहे.
दादा, रामभाऊ कुठे दिसला का नाही? नाही जायला कुठे गेलंय? अरे बाळांनो, तुम्हाला रामभाऊ कुठे दिसला का रे?
पाटील काय हसाला पुढच्या वेळेला बघू. झालं लवकर, काय होतंय काय कळेना. पाटील, शिवबार घायला आलाय, थांबा थोडं.
जरा पुढे. हा पण कुठं गेला म्हणायचा तो? हा रामभाऊ.
तो कुठं गेला हे माहिती असतं तर एवढं उन्हात हिंडलो असतो का फिरत?
पाटील, मला वाटतं रामभाऊन आपल्या जीवाचं काय बरं वाईट तर करून घेतलं नसेल.
अहो शुभशुभ बोला राव. हा.
अहो पण समजा गाव पालता घातला, कुठंच नाही तो.
हो पाटील, एक जागा फक्त राहिली आपण हुडकायची त्याला. रामभाऊ फक्त तिथंच असू शकतो. चला लवकर.
चला की, चल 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 लवकर चला.
अहो, कुठं आहेसा तुम्ही?
दीपा.
आले. झालं का काम?
झालं.
मग एवढा उशीर का झाला यायला?
अगं लय डोक्याला ताप, लय गर्दी होती आणि आता ना बाजार बी घेऊन आलो ना. आज शांत झोप लागल बघ. आता शेतकऱ्याचं जगणं म्हणजे कुत्र्यागतच, आपणच करायचं आणि आपणच निस्तरायचं.
अहो, जगाचं पोशिंदा आहेसा तुम्ही.
वार जगाचं पोशिंदा आहे आम्ही, आणि आमचा पोशिंदा कोण? तो रामभाऊ कर्जापायी मागच्या वर्षी आत्महत्या करायला गेला होता.
आपलं ठीक आहे, नाही तर आपल्या बी तीच वेळ आली असती.
उगाच काय पण तोंडाला येईल ते बोलू नका.
मरू दे ते. ते घे. आणि ऐक हे, त्यात पैसे आहेत, ते व्यवस्थित ठेव काढून. उद्या ते भरलं म्हणजे टेन्शन नाही.
काय तुम्ही पण, ह्याच्यात कोण पैसे ठेवतं का? कुठं आहेत पैसे? ह्याच्यात तर नुसते भाज्याच आहेत.
अगं नीट बघ, माझ्या हाताने ठेवलेत मी.
अहो नीटच बघितलेत मी, तुम्हीच बघा या या.
तुझं कसं व्हायचं काय माहित. पैसे कुठे आहेत?
मला काय माहिती. काय झालं?
पैसा.
अरे देवा, आता
अवघड आहे. हा ना.
गेल्या वेळी बी असंच घडलं होतं.
असं गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना. अरे बाबा, अरे बाबा, हा त्याची. असं गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना. असं गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना.
पाटील चला.
अण्णा पाटील, अहो कुठं निघाला एवढ्या गडबडीत? का लफडे कुठं झालं काय?
पाटील काय दिवस रात तुमची लपडी सुरू होती रे. हा, आम्हाला आमची कामं आहेत का नाहीत?
हो, रामभाऊ बी इकडेच गेले, त्यांना बी विचारलं तर ते काय बोललंच नाही. म्हणून म्हटलं काय लफडे बिपडे झाले काय? रामभाऊ तुला कुठं दिसलं रामभाऊ? इकडं माग.
अरे एकटं होतं का त्यांच्या संघ कोण होता?
एकटंच होतं. काय घोळ झालाय काय? नाही नाही, काय गोळ नाही. काय असेल तर सांगा, मी पण येतो संघ. अरे नाही काय असतं काय तर सांगितलं असतं ना, एकदा नाही म्हणून सांगितलं तर कळतं. एवढ्या जोरात ओरडून सांगतोस म्हणजे काय तर नक्की गोळ आहेच. हाय गोळ आहे, सोडून आहे तू सांगून तर बघा. घोळ असा आहे की आपल्या पाटलाच नाही आहे मुतखडा.
बरोबर.
होय पाटील, तुम्हाला मुतखडा झालाय, लय मोठ्यानं बोलला का नाही तर खडा पडेल. तवा पाटलांची किडनी बदलाय 1 लाख रुपये खर्च आहे. तू देतो का 1 लाख रुपये का किडनी देतोय? हे बघ माझी अवस्था, हे बघून वाटते का माझ्याकडे 1 लाख रुपये असतील? नाही ना, मग जा ना गप जा. जातो बा.
अरे इथंच खडा पडतोस का?
अहो, सारखा एक बाजूला तर माझी किडनी काढून घ्यायची तुम्ही. अरे घेणं ना देणं, कंदील लावून येणं, काय करणे नाही काय नाही, उगाच कालवा करत बसायचं काहीतरी.
अरे साहेब या, अरे मला मुतखडा झालाय बे. अरे माझ्या पोटात कुडकुडतंय.
अहो पाटील, असलेच नाही असंच सांगायला लागतंय, त्याशिवाय नाही कळत, कळलं?
पाटील, तो तर म्हणत होता रामभाऊ ह्या साईडला गेलाय. होय, पण त्याचं काम काय हो त्या साईडला?
चला व्हायचा लवकर, तो जवळच गाव.
चल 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 चल.
अहो, कुठे गेला होता?
कुठं नव्हतं गेलं.
ठीक आहे.
बघ की काय आहे ते.
एवढे पैसे कुठून आले तुमच्याकडं? काहीतरी बोला का, कुठं चोरी बिरी केली?
तुला वाटतं का तुझा नवरा कुणाच्या रुपयाला हात तरी लावल म्हणून?
मग एवढं पैसे आलं कुठनं तुमच्याकडं?
मला नाही माहित सुले, मगाशी तुझ्यापासून गेलो, डोक्यात नाही नाही ती विचारित होतो. वाट सापडेल तिकडे चालत सुटलो होतो आणि पुढे गेलो तर वाटत ही पिशवी पडली होती. ते उघडून बघितली तर त्यात ही पैसे होत. डोकं पर अगदी सुंद झालं माझं, मला काहीच सुचना झालं. थेट पिशवी घेतली आणि घरी आलो.
आपण एवढं पैसे कुणाचं असतील?
माहित नाही मला.
तुम्ही असं करा, तुम्ही पहिलं जावा, पैसे कुणाचे ते चौकशी करा, आपण त्यांचं त्यांना परत देऊन टाकू बघा.
तुला देव पण आपली कसली परीक्षा बघतोय बघ. अगं एवढ्या पैशात आपलं बँकेचं सगळं कर्ज मिटल आणि जमीन सुद्धा सुटेल ग.
हो तुमचं खरंय, पण ज्याचं पैसे असतील त्याचं काय?
अहो.
हा?
आता काय करायचं आपण?
त्याचाच विचार करतो.
आपण एक काम करूया का? तुम्ही जाऊन परत बघून येता का कुठं पडलेत पैसे ते? नाही तर थांबा, आपण दोघं पण जाऊ बघायला.
चल जाऊया.
इथं बघ नसेल.
अरे थांब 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 थांब. आणि त्या अरे कुठे एवढ्या गडबडीत निघालायस?
बरं झालं पाटील तुम्ही इथे भेटला ते.
कर काय झालं?
अहो ती कर्जाची नोटीस आली होती.
झालं, तुला बी आली होय नोटीस? पाटील तुम्हीच जावे नाही सर.
तुला बी म्हणजे?
अरे आपल्या रामभाऊला बी नोटीस आली आहे आणि ते सकाळपासून झाले गायब. आम्ही दिवसभर त्यालाच हुडकतोय. आता तुला माहित आहे ना मागच्या वेळेला त्यानं कसं केलं होतं?
तीच वेळ माझ्यावर येणार आहे.
आता तुला काय झालं?
काय म्हणजे ती रक्कम द्यायला हिचं दागिने घेऊन बँकेत गेलो होतो.
बर.
2 लाख रुपये काढलं आणि येताना.
अरे आता बोल की लवकर.
कसं पडलं काय माहिती.
अरे हे कसला बेजबाबदारपणा, बारक्या पोरागत सांगतोयस पैसे पडलं, ती काय बारीक रक्कम आहे का पाटील?
अण्णा आता बोलून काय फायदा नाही.
सगळं फोन आला. हॅलो, हा बोला की वहिनी. बर बर, होय होय होय, हा येतो येतो येतो. पाटील, वहिनीचा फोन होता, रामभाऊ घरला आलाय आणि काहीतरी महत्वाचं काम आहे, तुम्ही सगळे या म्हणले पटकीना.
एक तर काळजी मिटली. बरं ते कर्जाचं काय असेल ते आपण बघू. संत्या तू पण चल आणि तुझ्या पैशाचं पण बघू, आपण सगळ्यांनी मिळून चौकशी करू.
चालतंय, चला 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 चला.
रामभाऊ, का भोर लावायचा आमच्या जीवाला?
अरे आम्ही काय तुला एकटं सोडणार आहे बे?
वहिनी, तुमचा फोन आला होता, काहीतरी काम आहे म्हणलं. काय आहे काम?
बरं झालं भाऊजी तुम्ही आला. तुमचंच पैसे पडलेत ना?
तुम्हाला कसं माहित?
अहो यासनी सापडलं, त्यात बँकेचं पासबुक होतं बघा, त्याच्यावर तुमचं नाव होतं. द्या हो इकडं. हे बघा पैसे, मोजून घ्या.
वहिनी, अहो काय लाजवता काय आमासनी? तुमचं खरंच लय उपकार झालं म्हणायचं, नाहीतर आम्ही काय करणार होतो.
वा रामभाऊ वा, तू एवढ्या संकटात असून सुद्धा पैसा इमानदारीनं परत केलंस, मांडलं गड्या.
अहो पाटील, एका शेतकऱ्याची व्यथा जातीवर शेतकरीच जाणतो.
रामभाऊ, खरंच लय उपकार झालं तुमचं.
मी काय म्हणतो पाटील, आता रामभाऊसनी गरज आहे तर ह्यातले 1 लाख रुपये त्यांनी घेऊ दे आणि कर्जाला भरू दे, आणि राहिलेले 1 लाख आहेत ना ते मी भरतो. आणि रामभाऊ, या 1 लाखाचं टेन्शन घेऊ नका, जेव्हा तुमच्याकडे येताल ना तेव्हा मला द्या.
अरे नको माझ, उगाच माझ्यामुळे तुझ्या उगाच बोज.
काय आता बोजा कसला, आता हे दुसऱ्याला भेटलं असतं त्यानं दिलं असतं का माघारी?
भाऊजी नाही म्हणू नका.
रामभाऊ घे आणि उद्याच्या उद्या भरून
अहो, त्यो तुम्हाला मदत करतोय म्हणजे त्यो बी तुमच्यासारख्या जातीवंत शेतकऱ्याची अवलादच आहे ना ती.
चला, रामभाऊचा पण प्रश्न मिटला, संत्याचा पण मिटला. आता मी काय घरी जेवायला जात नाही.
मग कुठं जाणार जेवायला?
तुझ्या घरी.
काय तुम्ही आमच्याकडे जेवायला येणार? अरे देवा.
पाय वाटणी आनंद नेला वाऱ्यात हसनाचुनी, गोदडीच्या रंगात स्वप्ने सजली खट्याळ ओणी दुनी. हातात नांगर मनात आभाळ, नाही म्हंटल तरी गाव भावकीचा धार. मातीच देणं मोलाच मन सोन्याच लय खास. मातीतली माणसं आम्ही, मातीतली माणसं, मातीतली माणसं आम्ही, मातीतली माणसं, मातीतली माणसं आम्ही, मातीतली माणसं, मातीतली माणसं आम्ही, मातीतली माणसं.